Good morning friend, Shri Swami Samarth. कसं आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही खूप छान असाल. मित्रांनो, आपण आता आलेलो आहे शिवनेरी मिसळ या ठिकाणी. आता आपण एक ब्लॉग शूट करणार आहे. त्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे की मिसळ कोणत्या प्रकारची मिळते इथं. आपण स्वामींचं दर्शन घेऊन आता तर ब्लॉग शूट करायला आलो आहे. तर जाऊया आपण शिवनेरी मिसळ खायला. आल्यानंतर न श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया. जसं बाहेर शिवनेरी मिसळ हे नाव आहे ना, त्याचप्रमाणे महाराजांची मूर्ती बघितली की मन भरून येतं. तर तुम्ही दर्शन घेऊ शकता शिवाजी महाराजांचं. तर हे बघा, त्यानंतरच्या काउंटरकडे गेल्यानंतर ना इथं देवीचे वगैरे फोटो आलेले आहे. तुळजाभवानी माता. सकाळची वेळ आहे, बघा किती प्रसन्न हार वगैरे लावलेले आहे, देवपूजा झालेली आहे. आणि आता आपण स्वामींचं दर्शन, इथं पण स्वामींची मूर्ती आहे, स्वामींचं दर्शन घ्या सगळ्यांनी. तर आपण आता त्यांच्या किचनमध्ये आलेलो आहे. बघू शकता किती हायजीन वगैरे आहे. त्याबरोबर मिसळीचं सगळं साहित्य आहे, सेव वगैरे आहे. आणि स्वतः मालक आता चहा इथं बनवतात. तर त्यांना आपण विचारूया की त्यांच्या आता जे मिसळ जे आहे शिवनेरी मिसळ, तर ही का फेमस आहे बारामतीमध्ये? एवढे मिसळ आपण पाहतो की वेगवेगळ्या प्रकारचे आता मिसळ मिळतात. तर त्यांना आपण आज विचारणार आहे की बाबा मिसळमध्ये तुम्ही असं काय आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही शिवनेरी मिसळ हे नाव का दिलं? तर त्यांचा आता चहा बनवायचा चाललेला आहे. तुम्ही चहा पण बघू शकता की किती छान त्याचा कलर वगैरे आला आहे चहाचा. ठीक आहे, तोपर्यंत त्यांचं काम चाललं आहे, तोपर्यंत पहा फरसाणा वगैरे. तुम्ही नक्की एकदा या शिवनेरी मिसळ खायला. बारामती नीरा रोडला आहे. बारामतीपासनं, सॉरी, कसब्यापासनं साधारणतः 500 मीटर अंतरावरती शिवनेरी मिसळ आहे. नक्की या, एकदा भेट द्या. तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला इथं चव कळणार नाही. हे बघू शकता, जे मिसळची भाजी आहे, सॅम्पल म्हणतो आपण, कशा प्रकारे बघा त्याचा कलर वगैरे किती छान आलेला आहे.
त्याबरोबर ही मटकी आहे, गावरान मटकी त्यांनी वापरलेली आहे. सगळं शिवनेरी स्वतःचं आहे ना, स्वतः त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. महत्त्वाचं म्हणजे ते कोणाकोण विकत वगैरे काही घेत नाही, स्वतः ते घरी बनवतात. तर हे शिवनेरी मिसळचे मालक आहेत तेजस खराडे म्हणून, तर ते आपल्याला सांगणार आहे मिसळ. तर नमस्कार शेठ.
नमस्ते.
तर आता ही जी मिसळ तुम्ही देता, ही मिसळ कोणती आहे आता ही जी बनवली आता तुम्ही ते?
शिवनेरी मिसळ आहे. उत्कृष्ट अशी चव आणि झणझणीत म्हणण्यापेक्षा चविष्ट आहे. तुम्ही म्हणताल तशी झणझणीत होते ती. तुम्ही तेवढं तिला बनवायचा प्रयत्न करताल तेवढी झणझणीत होते. आणि एकदम घरगुती फॅमिली मिसळ आहे. लहान पोरांपासून म्हातारे माणसं सगळे खाऊ शकतात. उत्कृष्ट अशी चव आहे तिला.
आता हे तुम्ही बनवलं ते मिसळ कोण म्हणजे स्पेशल मिसळ आहे का?
नाही, ही रेग्युलर आहे.
रेग्युलर आहे का?
स्पेशल आपली वेगळी असते.
काय हे बघा मित्रांनो, मिसळ तयार केली आहे. मी ही मिसळचा आनंद घेणार आहे, मिसळचा आनंद घेऊन. तर अजून काय सांगताल तुम्ही आमच्या यूट्यूबमधील जे सदस्य जे आता बघतात त्यांना तुम्ही काय सांगताल?
त्यांना रिक्वेस्ट करेल की एकदा मिसळला नक्की विजिट द्या. शिवनेरी मिसळ आहे. फॅमिली घेऊन या, मित्रमैत्रिणीसोबत या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.
VP blogs चॅनलला.
यूट्यूबच्या VP blog चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
VP blogs.
उत्कृष्ट फॅमिली असा ब्लॉग आहे, सगळे परिवार सह बघू शकता. उत्कृष्ट असे ब्लॉगर पण आहेत. त्यांचं नाव विक्रांत म्हणून आहे.
विक्रांत ढवळे.
खूप फ्रेंडली आणि चांगले स्वभावाचे. नक्की एकदा विजिट द्या शिवनेरी मिसळला. तुमचं सगळ्यांचा लाडका तेजस तुमचं एनी टाईम स्वागत करायला इथं रेडीच आहे.
धन्यवाद शेठ.